yawal शहरातील faijpur रस्त्यावर विस्तारित भागात हरिओम नगरच्या गेटच्या जवळ असलेल्या दुकानाला आग लागली होती. या आगीचा पंचनामा मंगळवार दिनांक 14 january रोजी सायंकाळी 5 वाजता पूर्ण झाला. यामध्ये संबंधित दुकानातील एकूण 14,07,000चे साहित्य जळून खाक झाले आहे. तर या दुकानाच्या शेजारी असलेल्या रहिवाशांचे देखील या आगीत नुकसान झाले आहे. 39,000 रुपयाच्या नुकसानाचा त्यांचा देखील पंचनामा महसूल विभागाने केला आहे. yawal शहरातील विस्तारित भागात faijpur रस्त्यावर हरिओम नगर आहे. या हरिओम नगरच्या गेटजवळ संजरी ग्लास नामक शेख जाकीर, शेख कमरुद्दीन, शेख अल्तमश, शेख जाकीर यांचे दुकान आहे. या दुकानाला मंगळवार दिनांक 14 january रोजी पहाटेपूर्वी अचानक आग लागली. या आगीमध्ये त्यांच्या दुकानातील शेड ज्याची किंमत 2,20,000 होती, त्याचप्रमाणे कटर मशीन 3 प्रकारचे, ग्रेडर मशीन ती 4 प्रकारचे, ड्रिल मशीन 5 प्रकारचे, तसेच इतर विविध साहित्य आणि ॲल्युमिनियमच्या 42 सीट या आगीत जळून खाक झाल्या. तर इतर फर्निचर जळून खाक झाले. एकूण त्यांच्या दुकानातील 14,07,000 रुपयाचे साहित्य जळून खाक झाले. आगीची माहिती मिळाल्यानंतर आग विझवण्यासाठी नगरपालिकेचे अग्निशमन दल या ठिकाणी आले होते. तेव्हा येथे अग्निशमन दलाचे शाहरुख खाटीक, त्याचप्रमाणे कैलास काटकर, जितू घारू आदींनी आग विझवली, मात्र तोवर सर्व साहित्य जळून खाक झाले होते. तर या घटनास्थळावर पाहणी करण्यासाठी पंचायत समितीचे माजी गटनेता shekhar सोपान पाटील, काँग्रेस अल्पसंख्याक व आदिवासी सेलचे तालुकाध्यक्ष बशीर परमान तळवी, त्याचप्रमाणे मंडळ अधिकारी मीनाताई तळवी या दाखल झाल्या होत्या. दरम्यान महसूल विभागाकडून तलाठी गजानन पाटील, प्रदीप पाटील, ज्ञानेश्वर पाटील यांनी या ठिकाणी येऊन पंचनामा केला. या दुकानाचा पंचनामा केल्यानंतर तब्बल 14,07,000चे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. त्याचप्रमाणे या दुकानाच्या शेजारील रहिवासी अंजली गोपीनाथ सोनवणे यांच्या घराला देखील या आगीचा फटका बसला आहे. त्यांच्या खिडक्या, दरवाजे, स्लायडर असे साहित्य जळून त्यांचे देखील 39,000 रुपयाचे नुकसान या ठिकाणी झाले आहे. तेव्हा एकूणच या आगीचा पंचनामा पूर्ण झाला असून या आगीमध्ये व्यावसायिक हा पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून शासन स्तरावर मदतीची अपेक्षा त्यांना आहे.
ओ बेटा, इधर से बनाना, देख ऐसा बना तो।
हे बघा, नुकसानीचं वर्णन मध्ये ना, हे जे आता आहे मशीन, त्याच्यानंतर हे जे पत्रा आहे हा पूर्ण वाकून खराब झालेला आहे. म्हणजे असं प्रत्येक आणि अंदाजित नुकसान, म्हणजे हे जर तुम्ही टाकलं, हे टाकलं, त्याच्यासमोर अंदाजित नुकसान, हे जे तुमचे याला काय म्हणतात तुम्ही? काय हे?
बेटा, तू एक कागज ले तेरे हिसाब से तेरा, मैं तेरे को वही बोल रहा कब से.
अंदाजित नुकसान, प्लायवूड, हा प्लायवूडचे तुमच्या हिशोबाने जे
कच्ची यादी ते बेटा तुम्हाला मी त्याप्रमाणे आपण
कच्ची तो यादी तैयार कर, वो पंचनामे में उतारेगा.
प्लायवूडचं तुमच्या हिशोबाने किती आता तुमचा स्क्वेअर फीट असतो, काय एक कागज मागा.
shekhar दादा, आपण डबल लिहू वाटल्यास, काय अडचण आहे? हा.
ते शीट.
जाकीर दादा, आम्हाला कच्ची यादी द्या, त्याप्रमाणे आपण पक्का करू.
ते आम्हाला सांगा.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.